Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा. का? कारण सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल माझ्या व्हिडिओची. ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन किंवा लाईव्ह घेईन त्यावेळेस. बघा मग मस्त अशी मी रेसिपी आज शेअर केली आहे तुमच्यासोबत. काही चुका झाल्या असल्या तर माफ करा. आणखीन बघा मस्त अशी आपली रेसिपी आजची मी शेअर केली आहे. मी पहिली वेळेसच टाकत आहे आपल्या चॅनलवरती ही रेसिपी. जसं की आहे मोडाची मटकी. मी आणली होती काल मार्केटला गेल्याच्या नंतर मोडाची मटकी. खूप छान अशी मिसळ बनवणार आहे मी. मोडाची मिसळ, मटकीची मिसळ, काय म्हणतात मिसळच ना, हो कोल्हापुरी मिसळ म्हणतात. अशा प्रकारे मस्त असं पाव पण आणलेले आहेत. आणखीन मटकी पण घातलेली आहे आता उकडायला. मस्त असं दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि नंतर च चौथी वेळेस टाकलं, मटकी घेतली धुवून, पाणी पूर्ण निचरून आणखीन थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मस्त असं त्याला उकडून घेणार आहे.
तीन टमाटे, दोन कांदे, लसूण, आलं.
मग घेतले आहे दोन टमाटे, दोन कांदे, नाही तीन टमाटे, दोन कांदे, दोन लसणाचे गड्डे छोटे छोटे आणि आलं. खूप छान अशी आपली रेसिपी होती. आता ही घेते मी सर्व बारीक करून, मस्त असं कट करून घेतलेलं आहे.
कट करून घेतले आहे बारीक असा कांदा, ही आहे टमाटर, ही आहे आलं.
बघा हे आहे छान असं बारीक चॉपिंग करून घेतलेलं आहे. आलं, लसूण, आल्याला काय काळं लागले ते पण बघा मस्त असं काढून घेतलेलं आहे.
हे काळं काय लागलं बे?
आता कट केलेलं लसूण राहिला होता थोडा काढायचा म्हणून वेळ लागला.
खूप छान. त्यानंतर लसूण.
आता मस्त अशी आपली मटकी शिजलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवत होते. अशी मस्त बघा किती छान अशी शिजलेली आहे. आणि मोडाची मटकी अशी पण खायला खूप छान लागते फ्राय करून. मी शक्यतो फ्रायवालीच बनवते, पण पहिली वेळेस म्हणलं चला मिसळ पाव बनवावं. लेकराला पण शे म्हणजे घरी असल्यामुळं थोडंसं नवीन पदार्थ मिळून जाईल खायला. अशा प्रकारे घेतली आहे मस्त असं मटकी मोडाची उकडून छान शिजलेली आहे मऊ. पुन्हा नंतर कांदा कट करून घेतले आहेत दोन, पुन्हा टमाटे आहेत दोन, कोथिंबीर आहे, पुन्हा नंतर लसूण आहे, आलं आहे. छान असं मी पेस्ट करून घेणार आहे. पूर्ण असं आपण फोडणीमध्ये जर टाकलो तर जास्तच होईल, त्यासाठी मी काय करते पूर्णपणे पेस्टच करून घेते. थोडंसं घेतले आहे टमाटर पण आणि कांदा पण घेतलेलाच आहे बारीक करून मस्त असं पेस्ट करून घ्यायची. ज्यावेळेस आपण पेस्ट तेलामध्ये फ्राय करतो ना, खूप छान अशी तरी सुटते भाजीला. जसं की आपण ढाब्यावरती किंवा हॉटेलवरती खातो त्या प्रकारे आपण मिसळ पाव बनवणार आहोत. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट जरूर करून सांगा. तुम्हाला दिसायला छोटीशी रेसिपी दिसत असते, आणखी खूप सारी मेहनत असते. प्लीज तुम्ही जर माझ्या चॅनलवर अस पहिली वेळेस आला असाल तर लाईक करून, सबस्क्राईब करून, कमेंट करून जरूर सांगा. आणखी मनापासून मी धन्यवाद म्हणजे आभारी आहे तुम्हाला सर्वांची की माझे खूप छान असे व्हिडिओ पाहत आहात तुम्ही आणि तुमचा खूप छान असा मला रिप्लाय मिळत आहे. मनापासून मी धन्यवाद करते. मस्त असं तेल पॅन ठेवलेलं आहे, आणखी तेल छान असं गरम करून त्याच्यामध्ये मोहरी तडतडून घेतलेली आहे, जिरे आणि मोहरी. मस्त मग टाकलेला आहे कांदा. कांदा टाकल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यामध्येच लगेच आपण जे पेस्ट करून घेतलेली आहे तेही टाकून घेणार आहे. जे आपण कट करून ठेवलेलं थोडंसं आपण पेस्ट काढून ठेवले, पेस्टला घेतलेला होता सगळंच उरलेलं होतं ते मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घेतले आहे. टाकले आहे थोडीशी हळद, मीठ, मस्त असं फ्राय करून घ्यायचं. आणि जितकं छान असं तुम्ही भाजचाल नाही मिश्रण तितकं छान आपल्या भाजीला चव येईल अशा प्रकारे. आणि मी चाळणीमध्ये काढून घेतलेली होती उसळ जी शिल आपली उकडलेली होती ना, आणि जे पाणी आपलं असतं ते चाळणीमधून निघालेलं तेच पाणी आपल्याला भाजीसाठी वापरणार आहे, कारण रस्सा बनवण्यासाठी तेच वापरायचं आहे. स्वच्छ असं आपलं धुतलेलं असतं तेच आपण ॲड केल्यानंतर भाजीची चव पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरलेली असते मटकीची, त्यामुळे मी तीच पाणी ॲड करणार आहे. अशा प्रकारे मस्त असं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, खूप छान असं. आता ह्याच्यामध्येच आपण पेस्ट वगैरे टाकून घेऊ. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट जरूर जरूर करून सांगा. छान असा आपला आता मसाला भाजलेला आहे. अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. जी कोथिंबीर, आलं, लसूण बारीक करून घेतलेलं आहे. आता ते ॲड केलेलं आहे मी. थोडेसे टमाटे, कांदा पण होता याच्या याच्यामध्ये. बघा किती छान असं तेल सोडत आहे मसाला भाजलेला. अशा प्रकारे आता थोडंसं प्लेट टाकून मी त्याला शिजवून घेणार आहे. आणि काय करायचं, मसाल्यामध्ये थोडंसे एक पळीभर पाणी जे आपण गरम किंवा करून ठेवलेलं असतं किंवा जे काढून ठेवलेलं असतं ते जर टाकून तुम्ही प्लेट टाकून थोडीशी वाफ देऊन घेतला तर खूप छान अशी भाजी काय मसाले तेल सोडतात. अशा प्रकारे मी पण तसंच केलेलं आहे. मग नंतर जी आपली मटकी काढून ठेवलेली होती ते मी ॲड केलेली आहे आणि त्या मसाल्यामध्ये पूर्ण असं भाजून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. मग इकडं साईडला पातेल्यामध्ये आपण जी मटकीचं पाणी काढून ठेवलं होतं चाळणीमध्ये तेच पाणी मी ॲड करणार आहे आणि मिक्सर पण स्वच्छ असं त्याच पाण्याने धुवून घेत आहे आणि तेच ॲड करते. बघा अशा प्रकारे मस्त अशी आपली रेसिपी झाली आहे. कमेंट करून जरूर सांगा आपली काय मिसळ पाव कशी वाटली. खूप छान असा. आणखीन जर तुम्ही करायचा जर बेत असेल तर जरूर हे प बघा आणि करा. त्याच्यानंतर मला कळवा की कशी झाली होती. अशा प्रकारे माझी थोडीशी थोडीशी वेगळी पद्धत आहे मिसळ बनवण्याची आणि शक्यतो मी मिसळ अशीच बनवते. चालतंय, मी कधी शेअर केली नव्हती, पहिली वेळेस मी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती. ओके, जर छान वाटली किंवा थोडीही आवडली असेल माझी रेसिपी तर कमेंट करून जरूर सांगा. पुढचा ब्लॉग लवकरच येईल तुम्हाला. मी याच्या पुढचं ॲड केले नाही, मी नंतर चपात्या वगैरे बनवल्या होत्या. मी फक्त आता पाव वगैरे भाजलेले दाखवलेले आहेत. मस्त असे आपले शिजले आहेत आता मिसळ. खूप मोठा असतो आपला ब्लॉग, पूर्ण भांडे धुणं, फरशी, पण जे घरातला आपला वेळ असतो क्वालिटी टाईम ते पण मला शेअर करावंच असं वाटतंय. परंतु तुम्हाला कसं वाटेल मी जर शेअर केले तर आवडेल का, कमेंट करून जरूर सांगा. मस्त असं गप्पा गोष्टी असतात आमच्या, दुपारी आम्ही बसलेलो असतो. बघा आता छान असं मी पाव पाव पण भाजून घेत आहे. लादी लादी पाव म्हणतात ना याला. अशा प्रकारे पाव पण मस्त भाजून घेतले आहे. थोडंसं तेल टाकलं तव्यावरती आणि ख थोडंसं खमंग असं भाजून घेतलेले आहेत आणि मस्त अशी झाली आहे आपली मिसळ पाव. आवडली का तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे आपला आजचा मेनू होता. चालतंय, हा व्हिडिओ आहे आपला बुधवारचा.
मी टाकत आहे गुरुवारी, चालेल. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. आजचा पण व्हिडिओ आजचा पण मेनू खूप छान असा आहे. आज लेकरं घरी आहेत, याच्यासाठी मस्त अशी झाली आहे बघा आपली मिसळ. तरी मी मसाले कोणतेच ॲड केले नाही. मला काळं मिरचू संपलेलं आहे, बनवायचं आहे, लवकरच मी बनवेन. आणि काळं मिरचू ॲड केल्याच्यानंतर खूप छान अशी भाजी दिसते पण आणि तेल पण खूप छान असं सुटतं. तरी पण मी थोडीशी लपतं बनवलेली होतीच, जास्त रस्सा पण नाही, जास्त असं घट्ट पण नाही. जास्त जर केली तर उरेल याप्रमाणे मी केलेली आहे. मस्त असं बघा आता डेकोरेशन करून घेतले असे. थोडंसं टमाटर, कांदा, कोथिंबीर आणि भाजी काढून घेतल्यानंतर थोडीशी बारीक शेव पण बुरळली आहे अशा प्रकारे आणि कोथिंबीर त्याच्यावरती बुरळून तुम्हाला शेअर करत आहे. मस्त असं खा आपली मिसळ पाव. कशी वाटली आजची रेसिपी लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असाल तर, आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगला. मस्त असं खात राहा.